कोपरगावात ओबीसी समाजाचा मोर्चा, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी मागणी करत तहसीलदारांना दिले निवेदन. कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये गोर गुरुवारी एक फेब्रुवारी रोजी ओबीसी समाजाच्या वतीने शासनाने नुकतेच मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण देण्याचे जाहीर केले असल्याचे समजते. आता त्याचे पडसाद प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पडण्यास सुरुवात झाली आहे. कोपरगावमध्ये देखील गुरुवारी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. शहरातून फिरून शेवटी तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी शेवटी छोटेखानी सभा यावेळी संपन्न झाली. यावेळी अनेक वक्त्यांनी मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण देऊ नये अशी प्रखर मागणी केली आहे व आम्ही आता शांततेच्या मार्गाने आलो आहोत, मात्र सरकारने आमच्या मागण्यांचा विचार न केल्यास यापुढे आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
शिवाजी महाराज एकच पर्व. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतं देणार नाही, अरे कोण म्हणतं देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
एकच पर्व. जगत भुजबळ तुम आगे बढ़ो. एकच पर्व.
मोठ्या भावासारखेच राहा. लहान भावाला चिडवायला लावू नका. लहान भाऊ जर चिडला मग ऐकणार नाही, हे लक्षात ठेवा. आमच्या ओबीसीवर अन्याय करू नका आणि आमच्या ओबीसीचा हक्क कुणीही हिसकावून घेऊ नये, हीच आमची तुम्हाला विनंती.
मापात आहे. जर आपण सुपाच्या खाली गेलो तर आमच्या पाठीमागे तुम्ही पण येणार आहे. माझं एकच विनंती आहे, माझं एकच सांगणं आहे की आपण या ठिकाणी सर्वांनी आपला कोणत्याही समाजाचा, आपल्या पूर्ण ओबीसी समाजाचा, आपल्या मराठी बांधवांना आरक्षण देण्यास आपला विरोध नाही, त्यांना अवश्य आरक्षण मिळावं, पण ते आमच्या वाट्याचं नको. मित्रांनो, आमची एक भाकरी, आमच्या एक भाकरीत आम्ही पावणे चारशे जाती आहोत आणि त्याच्यात तुम्ही हिस्सा मागताय, हे बरोबर नाही. तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात, तुम्ही हे समजून घ्यायला पाहिजे की तुमचं जर पोट भरत नसेल तुम्ही सेपरेट तुम्ही मांडा, आमच्या प्रपंचात तुम्ही येऊ नका. आणि आपण या सर्वांचे मिळून आपण आज या तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊ.
म्हणणं एक आहे, एक विचार आहे. या सतरा टक्क्याच्या आरक्षणामध्ये जवळजवळ साडेतीनशे ते पावणे चारशे या ठिकाणी समाज या ठिकाणी समाविष्ट आहेत. या साडेतीनशे चारशे समाजाचं सर्व या ठिकाणी मुलं असतील, अनेक या ठिकाणी या आरक्षणापासून समाज वंचित आहे आणि असे असताना सुद्धा या ठिकाणी सरकार आपल्या ओबीसी समाजाच्या या ठिकाणी दिशाभूल करत आहे. त्या ठिकाणी या सरकारला आमची विनंती राहील, तुम्ही निश्चितपणाने त्यांना सतरा काय पन्नास टक्के आरक्षण द्या, परंतु आमचा जो सतरा टक्के मंडळ आयोगानं हक्कानं सगळ्या नीती नियमाला धरून या ठिकाणी आम्हाला जे सतरा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्या सतरा टक्के आरक्षण आमचा कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी धक्का लागता कामा नये.
की आपल्याला जे मंडल आयोगाने जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाला नख लावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये होत आहे. लोक किती आले याच्यापेक्षा मनातून किती आले हे फार गरजेचं आहे. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आजच्या या आमच्या मोर्चाच्या निमित्ताने एवढं सांगू शकतो, साहेब लोकसंख्येचा विचार केला तर आम्ही बासष्ट टक्के आहोत, परंतु आम्हाला आरक्षण फक्त सत्तावीस टक्के, परंतु सतरा टक्के आरक्षण. पण माझं म्हणणं असं आहे साहेब, या गोष्टीचा विचार न करता काही वर्षापासून आमच्या समाजावर सातत्याने अन्याय होतोय. गेल्या काही महिन्यापासून मराठा आरक्षणाचं आंदोलन या महाराष्ट्रात चाललंय आणि मोठ्या मनाने ओबीसी बांधवांनी या आरक्षणाला, त्या मोर्चाला त्यांना पाठिंबा दिला. परंतु जसं जसं आरक्षणा संदर्भात मोर्चे सुरू झाले, रंग वेगळे वेगळे दिसायला लागले. माझी सर्वांना विनंती आहे, आपल्या या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा भाऊबंधू आपण काही वर्षापासून करत आलेलो आहोत, परंतु आमच्या ताटात तुम्ही लक्ष घालण्याचं काम नाही. तुम्हाला काय आरक्षण पाहिजे, कसं पाहिजे, हा तुमचा विषय. तुमच्या आरक्षणाला आमचा अजिबात कुठल्या प्रकारचा धोका नाही किंवा कुठल्या प्रकारचा विरोध नाही, परंतु आमच्यावर यायचे काही कारण नाही. पहिल्या दिवसापासून आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब आमचे नेते पहिल्या दिवसापासून सांगतायत आरक्षण द्या, परंतु आमच्यात वाटेकरू होऊ नका आणि सामाजिक न्याय या विषयावर आपण सर्वजण एकत्र आहोत. परंतु जर कधी आरक्षणाच्या बाबतीत आमच्या जर पुढच्या पिढीला जर त्रास होणार असेल तर आम्ही गप्प बसणारे नाही. माझी सरकारला आणि सर्वांना विनंती आहे, या गोष्टीचा तुम्ही न्यायपूर्वक विचार करावा आणि असंख्य ओबीसी समाज बांधव या कार्यक्रमाला, या मोर्चाला उपस्थित झालेले आहेत, त्यांच्या भावना सरकारपर्यंत आज तहसीलदार साहेब.
का मराठा बांधवांना ओबीसीचा आरक्षण देण्याची भूमिका आधी सूचना काढली, त्याचबरोबर महाराष्ट्रातला ओबीसी बांधव जागा झाला. मी जागा झाला याच्याकरता म्हणतो का तुमच्या लक्षात नसाल ओबीसी बांधवांना मंडल आयोग कोणी लागू केला? मंडल आयोग लागू करणारे पंतप्रधान व्ही पी सिंग आणि त्याची मागणी करणारे आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर होते. ही तुम्हाला जाणीव करून द्यावं लागते, म्हणून मी आज या ठिकाणी बोलायला उभा आहे. मी ओबीसी ग्रुपवर मी काल जॉईन झालो, कुठेही चर्चा नाही. आज तुमच्या घरावर आलेले आहे तरी तुम्ही जागे व्हायला तयार नाही, झोपेचं सोंग घेताय. मंडल आयोगाने दिलेलं तुम्हाला आरक्षण एकोणवीस टक्के, साठ टक्के इतर असे सत्तावीस टक्क्याचं आरक्षण. तुम्ही सांगता ओबीसीची जनगणना झाली तर बासष्ट टक्के. माझा ओबीसी बांधवांना प्रश्न आहे, इथं सर्व वक्त्यांनी उल्लेख केला साडेतीनशे जाती, साडेतीनशे जाती हा विषय सोडून द्या. एकच ओबीसी आमचा धर्म, ओबीसी आमची एकच जात, तर तुमच्या लढ्याला यश येणार आहे. शासनाने काय केलं? ओबीसी बांधव मराठा बांधव भांडण लावण्याचं काम केलं. त्याचं कारण आहे भविष्यात निवडणुका येणार आहे, त्यांना निवडणुका काढून घ्यायच्या आहे. पण हा ओबीसी बांधव आहे जो झोपलेला आहे त्याला जागा करण्याचं काम प्रत्येक समाज बांधवाचं आहे. मोठा भाऊ आहे, शासनाने त्यांना आरक्षण द्यावे, वेगळे आरक्षण द्यावे. या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण दिलं पाहिजे. आज तुम्ही निश्चित थोड्या संख्येने आले असेल, पण याच्या पुढील काळात तुम्ही सर्व बांधवांना जर जागा केलं तर तुमच्या आरक्षणाला सरकारची कुठेही हिंमत नाही. पण त्याकरता तुम्हाला फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालावं लागेल. जर फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालले, तुमच्या आरक्षणाला कोण धक्का लावतो ते आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते पाहतील. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय भीम, जय.
O B C, S C, N T, S S T, Vanchit, भटके विमुक्त या सर्वांचा ज्याप्रमाणे रणछोडनी सांगितलं की आता आपली एकच जात ओबीसी हीच आपली जात, त्या जातीच्या छत्राखाली आपण इथे जमलेलो आहोत. आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले जिजाऊ या सर्वांना स्मरण करून आणि त्यांच्याच मार्गानं आणि त्यांच्याच पद्धतीने त्यांनी ज्या तऱ्हेचा आदर्श निर्माण करून आपल्या पुढे दिलेला होता त्याचेच आम्ही सगळे मावळे आज इथे साहेब आपल्याकडे आपल्याला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे की ज्यावेळेस आरक्षण मराठा आरक्षणाचा विषय निघाला तेव्हा तो विदर्भ मराठवाड्यापुरता होता, तिथलेच फक्त कुणबी करा असं चाललेलं होतं. तिथून नंतर संपूर्ण ते निघाल्यानंतर मग त्याच्यानंतर तो वाढत वाढत जाऊन संपूर्ण महाराष्ट्रातले कुणबी करा झाली. आणि आता तर असा तऱ्हेचा मागणी आली आणि आधी अधिसूचना आली की सगळे सोयऱ्यांना सुद्धा तुम्ही कुणबी करा. अशा ह्याच्यामध्ये सर्वांना माहिती आहे, सगळ्यांना कळालेलं आहे की मंडल आयोगाप्रमाणे सत्तावीस टक्के असलेलं ओबीसीचं आरक्षण सतरा टक्क्यावर आलं आणि सतरा टक्क्यातलं मध्यंतरीच्या काळात फडणवीस मुख्यमंत्री असताना फडणवीस साहेब त्यावेळेस त्या मराठ्याचं आरक्षणासाठी जे काही समिती नेमली नारायण राणे यांची, त्यांनी सोळा टक्के मराठ्यांना आणि पाच टक्के मुस्लिमांना दिलं होतं. ती कोर्टात पुढे टिकली नाही, हा भाग वेगळा. पण जर त्या सतरातले सोळा जर हे घेऊन गेले तर तुम्ही एक टक्क्यामध्ये करणार काय, सतरांचे उचलणार आहात काय? आणि म्हणूनच आता आम्हाला जागा व्हायची वेळ आलेली आहे, जागा झालेली आहे, कळतंय पण वळत नाही अशी जी गोष्ट होती ती आता संपलेली. इथं आलेले गर्दी नसले तरी दर्दी आहेत. प्रत्येक समाजाचा, प्रत्येक घटकाचा, प्रत्येक जातीचा माणूस इथं उपलब्ध झालेला आहे. वास्तविक साहेब, हे आरक्षण देताना मागासवर्गीय आयोगाची शिफारस लागते. तुम्ही शिंदे जजांची शिफारस सुद्धा अजून घेतलेली नाही, तरी तुम्ही मुख्यमंत्र्यांनी जाहीर करून टाकलं की यांना आरक्षण दिलं म्हणून. तो केवळ अधिसूचना आहे, ती अजूनपर्यंत अध्यादेश झालेला नाही आणि ते होण्याच्या अगोदर सोळा तारखेपर्यंत आपल्याला हरकती नोंदवायच्यात. मी संपूर्ण ओबीसी समाजाला विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने घरातल्या प्रत्येकाच्या नावाने तुम्ही या हरकती नोंदवा. मला माहिती आहे की विरोधी पार्टी सुद्धा त्याप्रमाणे त्या हरकती घेऊ नये म्हणून सांगतील, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करा. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस मराठ्यांनी आंदोलन केलं त्यांना आरक्षण पाहिजे म्हणून, त्याच्यातला प्रत्येक जण त्यांच्या स्टेजवर बसलेला होता आणि त्यांना पाठिंबा देत होता. आणि त्यांनीच मात्र आता आमचं काढून घेऊन आम्हाला द्या आणि त्यांना देऊ नका, आणि नाही दिलं तर पुन्हा उपोषणाला बसू, अशा तऱ्हेचं अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कायदेशीर. आतापर्यंत आठ मागासवर्गीय आयोग आयोगाने यांचे आरक्षण नाकारलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने ते नाकारलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज पुन्हा ज्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला याचं आरक्षण द्यायचा अधिकार नाही, त्यांनी तो परस्पर देऊन टाकलेला आहे. हे कुठंतरी राजकारण चाललेले, हे कुठंतरी मताचं राजकारण चाललेले, याच्या विरुद्ध आता आपल्याला उठलं पाहिजे. आपण जागं होऊन सांगितलं पाहिजे, नाही तर पुढच्या पिढीचे तुम्ही गुन्हेगार ठरणार आहात. तुम्हाला पुढच्या पिढीला जर सुखाने राहू द्यायचं असेल, त्यांचं शिक्षण, त्यांच्या नोकऱ्या, त्यांचे व्यवसाय जर व्यवस्थित होऊ द्यायचे असतील तर आपल्या आरक्षणाला कोणी धक्का लावता कामा नये याची आपण काळजी घेतली पाहिजे, त्या दृष्टीने केलं पाहिजे. साहेब, आम्ही तुमचा खूप वेळ घेतला. वास्तविक काल.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.